तर या बघा, आता आपण अकोलेच्या रोडनं आलो, अकोलेच्या साईडनं. हा समोर HPचा पेट्रोल पंप आहे आणि ह्या पेट्रोल पंपाजवळच एक रस्ता आहे बघा. तर आता इथं पुढे नाही का, इथं आपल्याला लेफ्ट साईड मारायचे, जो की हा बघा, हा लेफ्ट साईड मारला का इकडं हरिश्चंद्रगडाला जातोय आणि इकडं समोर जर म्हटलं तर घोटीला जातोय, कळसुबाई शिखर तिकडं जातोय. तर आता आपल्याला हरिश्चंद्राच्या रस्त्याने जायचे. तर तिथं आपल्याला एक असा धबधबा आहे की जो एकदम खतरनाक धबधबा आहे, पण त्याची अशी म्हणजे प्रसिद्धीच झालेली नाही. तर एकदम खतरनाक आहे. तर आता आपण चाललो त्या धबधब्याला. पण मग आज काही पाऊस पण नाही आहे एवढा, एकदम भुरभुरच आहे अशी पाण्याची. तर बघू आता आपण का त्या धबधब्याला पाणी आहे की नाही. तर राजूरमधून तो धबधबा एकदम 20 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि आता आपण चालू आहे त्या धबधब्याकडं. तर चला मित्रांनो, बघूया आपण आता तो धबधबा. आणि बघा, राजूरपासून थोडं पुढं लागलं का एकदम असं निसर्गरम्य वातावरण, रस्त्याच्या दोन्ही साईडने एकदम झाडी, एकदमच असं खतरनाक वातावरण हे अकोले तालुक्याचं आपल्याला. तर हा गांजवण्याचा घाट आहे. गांजवण्याच्या घाटामध्ये आता आपण आणि चाललोय. आता पाऊसही आलाय त्याच्यात, हे बघा, पाऊसही जास्त आलाय, तरी या पावसामध्ये चाललोय आता आपण. घाट सोडून वरती इथं हिल्या देवाजवळ आलोय. तर इकडं आपल्याला राईट मारायचंय आणि इकडं पुढं जायचंय मग राईट मारून. आता आपण आलोय या मुळशी घाटामध्ये. तर एकदमच असा इकडं खतरनाकच असा वातावरण आहे. पाऊसही सारखा होता, पण आता थोडा उघडला आहे. आणि इकडं खाली बघा, एकदम सिटीवाणी दिसतंय बिल्डिंगी. ते मुळशीचं शैक्षणिक संकुल आहे. म्हणजे तिथं बऱ्याच 4-5 शाळा आहेत ती. तर त्या शाळेची नाव काही एकलव्य आहे, परत आश्रमशाळा आहे, अजून आहे दोन, पण ते काही नावं नाही एवढं आपल्याला माहिती आहे. आणि आपण मुळशी घाटामध्ये आलो आहे आणि आता आपल्याला सरळ जायचे हरिश्चंद्राच्या दिशेने.
या समोर बघा, एकदम असं बांबूचं रान आहे पूर्ण एकदम असं आणि आज गाड्या पण भरपूरच आहेत या साईडला. तेव्हा समोरून पण गाड्या भरपूरच चालू आहेत. पण इकडे कसं आता हरिश्चंद्रला बंद केलंय, मोठ्याल्या गाड्या बंद केल्यात, तशा अशा छोट्या गाड्या येऊ शकतात, पण मग मोठ्याल्या लक्झऱ्या, मिनी बस हे बंद केल्या ते फॉरेस्ट खात्यानं सगळ्यांनी, म्हणजे पर्यटकांसाठी बंद आहेत मोठ्याल्या गाड्या. आणि आता आपण आलो या खालच्या खडकीच्या कुरकुंडीच्या नदीवर. तर ती पण अशी मस्त भरून वाहते, कारण इकडं पाऊस भरपूरच झालाय. बा ही भरपूरच वाहते. बा इकडे एक छोटासा धबधबा आहे बघा, मस्त असा वाहतोय तो पण. भरपूर असे पाणी आहे त्या नदीला. पण आता आलोय या मुळा नदी, जी खडकीच्या बाजूलाच आहे मुळा नदी. आणि हे बघा मित्रांनो, ह्या पुलाला संरक्षण भिंत सुद्धा नाहीये. जर वरून कोणी जर आला तर जोरात जर आला तर कदाचित खाली पण पाण्यात पडू शकतंय. तर हे असं निष्काळजीपणा बांधकाम विभागाचा, एकदम कोणी पण पडू शकतंय.
आणि इथं जे आहे हे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य फॉरेस्ट खात्याचा टोल नाका आहे मित्रांनो.
जाऊ दे ना.
तर इथं प्रति सीट 30 रुपये घेतात ते. तर इथून पुढं जाण्यासाठी पैसे भरावे लागतात फॉरेस्ट खात्या टोल नाक्यावरती, मग पुढे जावं लागत आहे.
आणि हा राईटला गेला ना, हा हरिश्चंद्राला रस्ता जातोय आणि आपण इकडच्या रस्त्याने जाणार आहे, जो की आपल्याला जो धबधबा बघायला जायचंय त्या धबधब्याकडं.
तर आता आम्ही एक
इकडं काय जरा कच्चा रस्ता आहे, म्हणजे खराबच रस्ता आहे. हे बघा, हा कोथळ्याचा धरण आहे, पण हे म्हणजे मोठा नाही आहे, तो 1 TMCचा आहे, म्हणजे त्याला MI म्हणतात. तर एकदम खतरनाक भरून वाहतोय हे बघा. आणि ह्याच जो धरण आहे त्याच्यावरती जर गेलं तर तिथं धबधबा आहे, इतका जबरदस्त धबधबा आहे. आणि तोच धबधबा आज आपण बघायला जाणार आहे. हे बघा, इतकी खतरनाक झाड, दाट एकदम झाडी आहे. आणि आता आपण चालू आहे कोथळ्याला.
तर हे बघा मित्रांनो, हे कोथळे गाव आहे आणि एकदम सुंदर गाव आहे मित्रांनो.
मित्रांनो,
इथं हे शाळा पण मराठी शाळा आहे, एकदम सुंदर शाळा आहे.
नंतरच येतोय.
आणि अंगणवाडी इथं रस्त्याच्याच कडेले बघा, या टाकीवरती मस्त असे चित्र काढले आणि मस्त सुंदर दिसत आहे कोथळा गाव.
आणि हा बघा, हा जो समोरचा डोंगर दिसतोय हा कोथळ्याचा भैरवनाथाचं वरती मंदिर आहे.
तर आता आपण आलोय कोथळ्या गावाच्या थोडं पुढं आलोय, गाव पाठीमागे राहिला. इकडं हरिश्चंद्रगड अभयारण्याच्या या परिसरात या गावठी गायांचं बरेचसे असे कळप येते. आणि नेमकं आता आम्ही इकडं आलोय आणि इकडं नेमकं पाऊस थोडा उघडलाय, तर असं एकदमच खतरनाक वातावरण झालं इकडं. आणि धुकं पण आले तर जरा वरती डोंगराच्या पोटानं धुकं आहे. आणि ह्या डोंगराच्या पलीकडून फोपसंडी गाव आहे. एकदम असा उंच डोंगर आहे आणि त्याच्याच पायथ्याला फोपसंडी गाव आहे. आणि इकडं ह्या डोंगराच्या पलीकडून इकडं डोंगर आहे, त्याच्या तिकडच्या साईडला हरिश्चंद्रगड आहे. एकदमच वातावरण बघा, एकदम असं खतरनाक वातावरण झालंय. आणि पावसानं आता थोडासा विश्रांती घेतली. हे बघा, आता जो धबधबा आपण म्हणतो होतो तर त्या धबधब्याजवळ आलोय आता आपण. हे बघा, इकडं मस्त असे गावठी गाई मस्त चरत आहेत. तर पाणी पण भरपूरच असं. हे बघा, मस्त असं वातावरण आहे आणि इकडं पाऊस पण भरपूर आहे, त्याच्यामुळं हे धबधबे असे मस्त वाहत आहे ते. आणि आपण जो धबधबा म्हणतो होतो तर तो धबधबा इथंच खाली आहे. तर ते तिथं बघा, ते वॉच टावर दिसतोय ना, तिथंच आपल्याला ते धबधबा आहे, तर तिथंच आपल्याला जायचं आहे. पण त्या धबधब्याचं नाव काय आहे तेच मला म्हणजे माहीत होतं, पण विसरलं त्या धबधब्याचं नाव. तर चला आता बघूया त्या धबधब्याचं नाव काय आहे. मित्रांनो, इथं या धबधब्याचं नाव लिहिलं ह्या पाटीवर, तर ते बघूया आता नाव काय आहे. तर या बघा, ह्या पाटीवर जे नाव आहे त्या किंद्रीचा धबधबा असं नाव आहे. तर चला आता आपण जाऊया त्या धबधब्याकडे. ह्या बघा, इकडून एकदम मस्त दिसतंय आता किंद्रीचा धबधबा. तर तो कसा धबधबा आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, असा प्रकारे इथं हे फॉरेस्ट खात्याने बांधलेलं आहे. त्या धबधब्याच्या वरतून एक छोटासा पूल बनवला आहे, लोखंडी पूल. आणि इकडं पॅगुड आहे, इकडं हे वॉच टावर आहे वर जाऊन बघण्यासाठी धबधबा. तर ते कशा पद्धतीत बनवेल आहे तर ते मी आता चाललो आहे, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण पावसाळा आहे, जरा रिक्सी काम राहत आहे, पण आता आपण जरा जपूनच हे करणार आहे, जपूनच पुढं जाणार आहे. हे बघा, मस्त असा पॅगोडा बांधलेला आहे आणि कशा पद्धतीत धबधबा आहे हे पण खाली बघा, एकदमच असं खतरनाक धबधबा आहे.
आणि खोल पण भरपूर आहे. हे बघा, हा तो कोथळ्याचा धरण आणि धबधबा इकडं खाली आहे. तर तो या संरक्षण भिंतीमुळं काही दिसत नाही. हे संरक्षण जे आहे याच्या पुढं काय आपण जाऊ शकत नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळं काय आपण जाणार नाही पुढं. हे बघा, एकदमच असं भरपूरच खोल आहे, तर त्याच्यामुळं आपण पुढं काय जाऊ शकत नाही. हे बघा मित्रांनो, एकदम खतरनाक असा धबधबा आहे आणि पाण्याचा आवाज येत असेल, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थोडासा आपण पुढं वाकून आणि हा व्हिडिओ काढतोय. एकदमच असा खतरनाक धबधबा आहे, पण खाली पण भरपूर जवळजवळ 100 ते 150 फूट खोल आहे, त्याच्यामुळं आपण जास्त पुढं जाऊ शकत नाही मित्रांनो. एकदमच असा खतरनाक पाणी पडत आहे वरून. वॉच टावर आहे, या वॉच टावर आपण वरती जाणार आहे. एकदम असं दोन टप्पे बनवेले ते. तर ह्या बघा, ह्या एका टप्प्यावर आलोय आपण, आता दुसऱ्या टप्प्यावर जाणार आहे. हे बघा, एकदमच असं खतरनाक बनवलं आहे आणि हे फॉरेस्ट खात्याने बनवेले, जेणेकरून हा धबधबा व्यवस्थित बघता यावा वरतून. हे बघा, असा बनवलंय फॉरेस्ट खात्याने. हे बघा, एकदमच असा खतरनाक आहे आणि पाणी थोडं कमी आहे, त्याच्यामुळं, कारण 2 दिवस पाणी काय एवढं नव्हतं, त्याच्यामुळं हे धबधबा जरा कमीच आहे. आणि हा इकडं वरती डोंगर आहे, याच्या पलीकडून हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे आणि हा जो समोर दिसतोय हा कोथळ्याचा भैरवगड आहे. तर हे बघा, इकडं पण असं खतरनाक वातावरण आहे. हे बघा, आणि हा धबधबा भरपूरच खोल आहे, त्याच्यामुळे आपण काय तर त्या पुलावरून आता आपण जाणार आहे त्या धबधब्याजवळ. हे धबधब्याच्या वरतीच मस्त असा पूल बांधला आहे आणि इथं कसं हातातून मोबाईल पण पडू शकते, त्याच्यामुळं. तर बघा मित्रांनो, एकदमच खतरनाक धबधबा आहे हा. आणि बघा, हा पाणी आहे इथं खाली <coughs> 150 ते 200 फूट एवढं खोल पाणी आहे, त्याच्यामुळं रिस्क घ्यायचीच नाही. हे बघा, आणि पुढचं पण वातावरण बघा एकदम खतरनाक आहे. इकडं कडा बघा, या साईडना रिलिंग आहे पूर्ण आणि या रिलिंगच्या बाहेर कोणी जायचं नाही.
एकदमच खतरनाक धबधबा. आणि हा किंद्रीचा धबधबा आहे मित्रांनो, जे की हा कोथळे गावापासून थोडं पुढं पुढं आल्यावरती आहे. आणि इकडे आता शरद पण एकदम आम्ही दोघं जण शरद आणि आम्ही आलो होतो, तर या धबधबा बघायला आलोय. आणि इकडून आता हे बघा वरच्या साईडनं पण एकदम खतरनाक पाणी आहे आणि या पाण्यात उतरायचा प्रयत्न आम्ही करणार नाही आणि तुम्ही पण मित्रांनो करू नका. बघा अशा पद्धतीत हा छोटासा ब्रिज बांधला याच्यावर, लोखंडी ब्रिज या धबधब्यावरती. एकदमच असं म्हणजे खतरनाक ब्रिज आहे, पण काम पण एकदम व्यवस्थित केलंय. हा धबधबा कसा दिसतोय हा तुम्हाला मी दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीत हा धबधबा आहे. आणि कडा आहे, मोठा असा कडा आहे. हे बघा मित्रांनो, एकदम खतरनाक धबधबा आहे. हे बघा, बघा मित्रांनो, धबधब्याच्याच वरच्या बाजूला आता आम्ही इथं गेलो. इकडं मस्त पाणी आहे, म्हणजे की तिथून पाणी आहे मस्तपैकी. तर गेलो होतो आम्ही जरा म्हणलं हात पाय धुवून काढावं इथं, कारण चिखल उडाला होता ना गाडीवर जाऊन, त्याच्यामुळं मग इकडं गेलो हात पाय धुवायला.
हे बघा मित्रांनो, असं वातावरण आहे या कोथळेच्या किंद्रीच्या धबधब्याजवळचा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.